जय जय राम कृष्ण हरी. आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी आषाढी एकादशी हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू चार महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला रात्री तांदळाच्या डब्यामध्ये ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये चौबाजूने पैसा हा येऊ लागेल. आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि तिच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती वस्तू कधी ठेवायची, कुठे ठेवायची आणि कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेनऊची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक चांदीचं नाणं हे घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे चांदीचं नाणं असेल तर आवर्जून तुम्हाला चांदीचंच नाणं घ्यायचं. आता नसेल चांदीचं नाणं तर तुम्ही एक रुपयाचं एक नाणं घेतलं तरीही चालणार आहे. चांदीला शुद्ध धातू मानले जाते, ज्यामुळे ती नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. चांदीची नाणी लक्ष्मी आणि कुबेर यासारख्या संपत्तीच्या देवांशी संबंधित आहे, त्यामुळे ती समृद्धी आणि आर्थिक यशाचे प्रतीक मानले जाते. तसेच चांदी नकारात्मक शक्तींपासून संरक्षण करते आणि वाईट शक्तींना दूर ठेवते. त्यामुळे घरामध्ये आणि प्रार्थना स्थळांमध्ये चांदीच्या वस्तू ठेवल्या जातात. पण आता तुमच्याकडे चांदीचं नाणं नसेल तर तुम्ही पैसे घेतले म्हणजे एक रुपयाचं नाणं घेतलं तरीही चालणार आहे, कारण पैशांना सुद्धा माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं. आता आपल्याला हे जे एक रुपयाचं तुमच्याकडे नाणं असेल किंवा चांदीचा सिक्का असेल त्याला आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायचं. आता या नाण्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. एक फूल अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. तर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा जो पण तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र येतो, जसं की ओम श्री महालक्ष्मी नमो नमो, या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता हा जो सिक्का आपण माता लक्ष्मी समोर ठेवलेला आहे तो रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला तिथेच ठेवायचा आणि बरोबर रात्री बारा वाजता आपल्याला हा एक एक रुपयाचा सिक्का असेल किंवा चांदीचं नाणं जे आपण ठेवलेलं आहे ते तिकडनं उचलायचं आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण धान्य ठेवतो म्हणजे जो आपल्याला तांदळाचा डब्बा असतो त्या तांदळाच्या डब्यामध्ये आपल्याला या एक रुपयाच्या नाण्याला किंवा चांदीच्या शिक्क्याला जे आहे ते ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे तांदूळ जे आहे ते वापरता येणार आहे. फक्त तुम्हाला काळजी एवढं घ्यायची की हा तांदळाचा डबा जो आहे तो कधीही रिकामी राहिला नाही पाहिजे. जसे तांदूळ संपायला येतील तर त्याच्यात लगेचच आपल्याला तांदूळ हे भरायचे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधी साखरची कमतरतासुद्धा झाली नाही पाहिजे. साखरेचा डब्बा जो आहे तो सुद्धा कधी आपल्याला रिकामी ठेवायचा नाही, कारण तांदळाला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. तांदूळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि स्वयंपाकघरामध्ये असा हा अभिमंत्रित आपण चांदीचं नाणं ठेवतो, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कधी धन धान्य सुख समृद्धीची कमतरता राहत नाही. तसेच जेव्हा आपण हा एक रुपयाचं नाणं किंवा चांदीचा सिक्का त्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवणार, ते आपल्याला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि तिला बोलायचं, हे मी अभिमंत्रित नाणं ह्या डब्यामध्ये ठेवत आहे, माझ्या घरामध्ये कधी धन धान्य सुख समृद्धीची कमतरता राहू नको दे, तुझी अखंड कृपा आमच्या घरामध्ये असू दे, असं आपल्याला बोलायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज रात्री करायचा आहे. हा उपाय वर्षातून फक्त एकदाच, तो पण आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला करता येतो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.